आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठोबा रुक्माईच्या भेटीला जळगाव लोकसभा मतदारसंघातील हजारो वारकरी आज दिनांक 5 जुलै रोजी दुपारी 2 वाजता भुसावळ रेल्वे स्थानकावरून विशेष रेल्वेने पंढरपूरकडे रवाना झाले आहे. गेल्या 10 वर्षापासून केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या माध्यमातून रावेर लोकसभा मतदारसंघातील वारकऱ्यांसाठी हा उपक्रम राबवण्यात येत असतो. भुसावळ येथून विशेष रेल्वेने सर्व भाविक हे पंढरपूरला रवाना होत असतात. त्या ठिकाणी राहण्याची संपूर्ण व्यवस्था ही केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्या माध्यमातून करण्यात येते. याच विशेष रेल्वेने सर्व वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी आज पंढरपूरकडे रवाना झाले आहे. यावेळी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आदींची यावेळी उपस्थिती होती. या संदर्भात केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. तसेच या संदर्भात वारकऱ्यांनी देखील अधिक माहिती दिली.
आपल्या प्रयत्नाने दरवर्षी पंढरपूरसाठी स्पेशल ट्रेन काढण्यात येते, काय सांगणार?
मागच्या 10 वर्षापासनं मी खासदार झाली 2014पासनं आषाढी एकादशीच्या निमित्ताने मोफत ट्रेनची व्यवस्था मी इथल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी मी करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. आणि आता लोकांना पण माहीत पडलेलं आहे की आषाढीची एकादशी असली की इथे सरकारच्या वतीने मी असेल, आमचे आमदार असतील, संजू भाऊ, सगळेच पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून एक ट्रेन आम्ही नेहमी पाठवत असतो आणि मोफत सेवा आम्ही इथे देत असतो. खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की वर्षातनं एक वेळा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे. आणि असे बरेच लोक असतात की त्यांना जाणं पायी शक्य नसतं किंवा दुसऱ्या काही व्यवस्था नसतात, म्हणून ह्या गाडीच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने लोकांचे दरवर्षी दर्शन होते, याचा आनंद आहे. कारण की बाकीच्या विकास कामांसोबत सामाजिक काम करणं हे आमचं एक कर्तव्य आहे, म्हणून हा एक प्रयत्न आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, सरकारकडनं, आज मी असेल, इथले आमचे आमदार संजू भाऊ असतील, सगळे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे आणि खूप चांगलं समाधान आम्हाला या माध्यमातून मिळतं.
करू सुरू.
हां.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली, बोला.
आज आपल्या राज्याचे, आपल्या भारत देशाचे केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी सुरू केलेली आषाढी वारी यात्रा स्पेशल या गाडीने वाघोळून पंढरपूरपर्यंत आम्ही दरवर्षी 5 वर्षापासून हा प्रवास करीत आहोत आणि रक्षाताईंनी केलेला हा उपक्रम खरंच एकदम स्तुत्य आहे, वारकऱ्यांसाठी एकदम प्रेरणादायी आहे आणि हा उपक्रम असाच त्यांनी पुढे सुरू ठेवावा ही विनंती.